तर यामधील पहिला असा प्रश्न आहे, पूर्व वैदिक संस्कृती ही कोणत्या काळात अस्तित्वात होती असे मानले जाते? तर याचं उत्तर असेल इसवी सन पूर्व 1500 ते 1000 या काळामध्ये. पुढचा प्रश्न, उत्तर वैदिक संस्कृती ही कोणत्या काळात अस्तित्वात होती? इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 600. पुढचा प्रश्न, वेद वाङ्मयावर आधारलेली संस्कृती म्हणजे डॅश होय. वेद वाङ्मयावर आधारलेली संस्कृती म्हणजे वैदिक संस्कृती होय. पुढचा प्रश्न, वैदिक वाङ्मयाची भाषा डॅश होती. वैदिक वाङ्मयाची भाषा ही संस्कृत होती. पुढचा प्रश्न, वैदिक वाङ्मय अत्यंत समृद्ध असून डॅश हा त्यातील मूळ ग्रंथ मानला जातो. वैदिक वाङ्मय अत्यंत समृद्ध असून ऋग्वेद हा त्यातील मूळ ग्रंथ मानला जातो. पुढचा प्रश्न, ऋग्वेद हा डॅश रूप आहे. तर याचं उत्तर आहे ऋग्वेद हा काव्यरूप आहे. एकूण किती वेद आहेत? उत्तर, एकूण 4 वेद आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद. पुढचा प्रश्न, कोणत्या 3 वेदांना वेदत्रयी म्हणतात? कोणत्या 3 वेदांना वेदत्रयी म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद या 3 वेदांना वेदत्रयी म्हणतात. पुढचा प्रश्न, ऋग्वेदासह यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या 4 वेदांच्या ग्रंथांना डॅश असे म्हणतात. उत्तर, ऋग्वेदासह यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या 4 वेदांच्या ग्रंथांना संहिता असे म्हणतात. पुढचा प्रश्न, विद म्हणजे डॅश. उत्तर, विद म्हणजे जाणणे. विद पासून वेद ही संज्ञा तयार झाली. तिचा अर्थ डॅश असा होतो.
उत्तर आहे, तिचा अर्थ होतो ज्ञान. वेद पासून वेद ही संज्ञा तयार झाली व वेदचा अर्थ ज्ञान असा होतो. पुढचा प्रश्न, वेदांना डॅश असेही म्हणतात. वेदांना श्रुती असेही म्हणतात. पुढचा प्रश्न, ऋचांनी बनलेला वेद म्हणजे डॅश होय. ऋचांनी बनलेला वेद म्हणजे ऋग्वेद होय. ऋचा म्हणजे काय? तर ऋचा म्हणजे स्तुती करण्यासाठी रचलेले पद्य. अनेक ऋचा एकत्र गुंफून एखाद्या देवतेची स्तुती करण्यासाठी तयार केलेल्या काव्याला डॅश असे म्हणतात. अनेक ऋचा एकत्र गुंफून एखाद्या देवतेची स्तुती करण्यासाठी तयार केलेल्या काव्याला सूक्त असे म्हणतात. पुढचा प्रश्न, यज्ञात म्हटले जाणारे मंत्र डॅशमध्ये आहेत. उत्तर, यज्ञात म्हटले जाणारे मंत्र हे यजुर्वेद संहितेमध्ये आहेत. यज्ञविधींच्या वेळी तालासुरात मंत्रगायन कसे करावे याचे मार्गदर्शन डॅश संहितेत केलेले आहे. यज्ञविधींच्या वेळी तालासुरात मंत्रगायन कसे करावे याचे मार्गदर्शन सामवेद संहितेत केलेले आहे. पुढचा प्रश्न, भारतीय संगीताचा आद्य ग्रंथ कोणत्या ग्रंथाला म्हणतात? उत्तर, सामवेद. पुढचा प्रश्न, अथर्ववेदाच्या संहितेला डॅश ऋषींचे नाव देण्यात आले. अथर्ववेदाच्या संहितेला अथर्व ऋषींचे नाव देण्यात आले. पुढचा प्रश्न, डॅश वेदात आयुष्यात येणाऱ्या संकटांवर, दुखण्यांवर करायचे उपाय सांगितलेले आहेत. तर कोणत्या वेदात? अथर्ववेदात. पुढचा प्रश्न, राजाने राज्य कसे करावे याचे मार्गदर्शन डॅश वेदात केलेले आहे. उत्तर, अथर्ववेदात. पुढचा प्रश्न, यज्ञविधींमध्ये वेदांचा वापर कसा करावा हे सांगणाऱ्या ग्रंथांना डॅश म्हणतात. यज्ञविधींमध्ये वेदांचा वापर कसा करावा हे सांगणाऱ्या ग्रंथांना ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. पुढचा प्रश्न, अरण्यात जाऊन एकाग्र चित्ताने केलेले चिंतन डॅश ग्रंथामध्ये मांडलेले आहे.
अरण्यात जाऊन एकाग्रचित्ताने केलेले चिंतन हे आरण्यक या ग्रंथांमध्ये मांडलेले आहे. उपनिषदे म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे, उपनिषद म्हणजे गुरुजवळ बसून मिळवलेले ज्ञान. चार वेद व ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि उपनिषदे रचण्यास सुमारे डॅश वर्षांचा कालावधी लागला. तर याचं उत्तर आहे 1500 वर्षांचा. पुढचा प्रश्न, वेदकाळात डॅश कुटुंब पद्धती होती. उत्तर, एकत्र कुटुंब पद्धती. वेदकाळात कुटुंबातील कर्ता पुरुष घराचा प्रमुख असे, त्यास डॅश असे म्हणत. उत्तर, वेदकाळात कुटुंबातील कर्ता पुरुष घराचा प्रमुख असे, त्यास गृहपती असे म्हणत. पुढचा प्रश्न, वेदकाळातील कोणत्या विद्वान स्त्रियांचे उल्लेख वैदिक साहित्यात आढळतात? उत्तर, लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी या विद्वान स्त्रियांचे उल्लेख वैदिक साहित्यामध्ये आढळतात. पुढचा प्रश्न, वेदकाळातील घरे कशाची असत? मातीची किंवा कुडाची. वेदकाळात घरासाठी कोणते शब्द वापरले जात? उत्तर, गृह किंवा शाला. पुढचा प्रश्न, वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने कोणत्या तृणधान्यांचा समावेश होता? उत्तर, गहू, सातू, तांदूळ. पुढचा प्रश्न, वेदकाळात कोणत्या धान्यास गोधूम म्हणत? गोधूम कोणत्या धान्यास म्हणत? उत्तर आहे गहू. पुढचा प्रश्न, वेदकालीन लोक कोणती वस्त्रे वापरत? लोकरी आणि सुती वस्त्रे. पुढचा प्रश्न, डॅश म्हणजे झाडांच्या सालीपासून तयार केलेली वस्त्रे. झाडांच्या सालीपासून तयार केलेल्या वस्त्राला काय म्हणत असत? तर वल्कले. पुढचा प्रश्न, वेदकाळातील प्रमुख वाद्य कोणती?
उत्तर, वीणा, शततंतू, झांजा आणि शंख. पुढचा प्रश्न, वैदिक काळात डॅश हा प्रमुख व्यवसाय होता. उत्तर, शेती. पुढचा प्रश्न, वैदिक काळात कोणत्या प्राण्याचा विनिमयासाठी उपयोग केला जाई? गायींचा. वेदकालीन रथाची चाके डॅशची होती. उत्तर, आर्यांची होती. पुढचा प्रश्न, वैदिक काळात व्यावसायिक कारागीर यांचे स्वतंत्र संघ होते, त्यांना डॅश या नावाने ओळखले जात होते. वैदिक काळात व्यावसायिक कारागीर यांचे स्वतंत्र संघ होते, त्यांना श्रेणी या नावाने ओळखले जात होते. पुढचा प्रश्न, श्रेणींच्या प्रमुखाला डॅश म्हणत असत. उत्तर, श्रेष्ठी. श्रेणींच्या प्रमुखाला श्रेष्ठी म्हणत असत. वेदकाळात जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या चार टप्प्यांना डॅश असे म्हटलेले आहे. वेदकाळात जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या चार टप्प्यांना चार आश्रम असे म्हटलेले आहे. पुढचा प्रश्न, वेदकालीन धर्मकल्पनांमध्ये निसर्गातील कोणत्या शक्तींना देवतारूप मानले होते? उत्तर, सूर्य, वारा, पाऊस, वीज, वादळे, नद्या या निसर्गातील शक्तींना देवतारूप मानले होते. सृष्टीचक्र आणि त्याच्या गतीने फिरणाऱ्या जीवनचक्राला वेदकालीन लोकांनी डॅश असे नाव दिले. सृष्टीचक्र आणि त्याच्या गतीने फिरणारे जीवनचक्राला वेदकालीन लोकांनी ऋत असे नाव दिले. पुढचा प्रश्न, वेदकाळात प्रत्येक ग्रामवसाहतीचा एक प्रमुख असे, त्याला डॅश असे म्हणत. वेदकाळात प्रत्येक ग्रामवसाहतीचा एक प्रमुख असे, त्याला ग्रामणी असे म्हणत. पुढचा प्रश्न, वेदकाळात अनेक ग्रामवसाहतींचा समूह असे, त्यास डॅश म्हणत. उत्तर, विश.
पुढचा प्रश्न, विषच्या प्रमुखाला डॅश असे म्हणत. उत्तर विशपती. पुढचा प्रश्न, अनेक विष मिळून डॅश तयार होत असे. उत्तर आहे अनेक विष मिळून जन तयार होत असे. जन जेव्हा एखाद्या विशिष्ट प्रदेशात स्थिरावले तेव्हा त्या प्रदेशाला डॅश म्हटले गेले. जन जेव्हा एखाद्या विशिष्ट प्रदेशात स्थिरावले तेव्हा त्या प्रदेशाला जनपद म्हटले गेले. पुढचा प्रश्न, जनच्या प्रमुखाला डॅश किंवा डॅश म्हटले जाईल. जनच्या प्रमुखाला नृप किंवा राजा म्हटले जाईल. पुढचा प्रश्न, करवसुली करण्यासाठी नेमलेल्या अधिकाऱ्याला डॅश असे म्हणत. करवसुली करण्यासाठी नेमलेल्या अधिकाऱ्याला भागत असे म्हणत. पुढचा प्रश्न, जनच्या उत्पन्नातील राजाचा भाग गोळा करणाऱ्यास डॅश म्हणत. जनच्या उत्पन्नातील राजाचा भाग गोळा करणाऱ्यास भागदूक असे म्हणत. पुढचा प्रश्न, राज्याला मार्गदर्शन करण्यासाठी कोणत्या चार संस्था होत्या? उत्तर सभा, समिती, विदथ आणि जन. राज्यातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मंडळास डॅश म्हणत. उत्तर आहे सभा. पुढचा प्रश्न, वेदकाळात लोकांच्या सर्वसाधारण बैठकीस डॅश असे म्हणत. उत्तर समिती. पुढचा प्रश्न, वेदकालीन मनोरंजनाची साधने कोणती? तर याचं उत्तर आहे वादन, गायन, नृत्य, सोंगट्याचा खेळ, रथांच्या शर्यती आणि शिकार. वेदकालीन चार आश्रम कोणते? उत्तर ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम.
कोणत्या वेदात प्राचीन वैदिक युग संस्कृतीबद्दल सांगितले आहे? उत्तर ऋग्वेदात. पुढचा प्रश्न, भारताच्या राजचिन्हातील शब्द सत्यमेव जयते कोणत्या उपनिषदामधून घेतले आहेत? उत्तर आहे मुंडक उपनिषदामधून. पुढचा प्रश्न, प्रथम विधिनिर्माता कोण आहे? प्रथम विधिनिर्माता मनु. कृष्ण भक्तीचा प्रथम आणि प्रमाण ग्रंथ कोणता? श्रीमद भगवद्गीता. पुढचा प्रश्न, मनुस्मृती मुख्यतः कशाशी संबंधित आहे? उत्तर समाजव्यवस्थेशी. पुढचा प्रश्न, ऋग्वेदात संपत्तीचे प्रमुख स्रोत काय होते? ऋग्वेदात संपत्तीचे प्रमुख स्रोत काय होता? गोधन. ऋग्वेदातील कोणत्या मंडलात शूद्र या शब्दाचा प्रथम उल्लेख मिळतो? ऋग्वेदातील कोणत्या मंडलात शूद्र या शब्दाचा प्रथम उल्लेख मिळतो? तर याचं उत्तर आहे 10व्या. पुढचा प्रश्न, एकूण पुराण किती आहेत? 18. वैदिक धर्मातील लोक मुख्यतः कोणाची उपासना करत होते? उत्तर प्रकृतीची. पुढचा प्रश्न, कोणत्या देवतेसाठी ऋग्वेदात पुरंदर हा शब्द वापरला आहे? उत्तर इंद्र. पुढचा प्रश्न, अस्तोमा सद्गयम हे वाक्य कोणत्या वेदातून घेतले आहे? अस्तोमा सद्गयम हे वाक्य ऋग्वेदातून घेतले आहे. पुढचा प्रश्न, आर्य भारताबाहेरून आल्यावर सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी वसले? पंजाब. उत्तर वैदिक काळात कोणत्या देवतेस सर्वोच्च स्थान प्राप्त होते? उत्तर वैदिक काळात कोणत्या देवतेस सर्वोच्च स्थान प्राप्त होते? प्रजापती. वेदांत किंवा उत्तर मीमांसा यांचे लेखक कोण आहेत?
बादरायण. पुढचा प्रश्न, ऋग्वेदातील कोणते मंडल पूर्णतः देवता सोम यास समर्पित आहे? ऋग्वेदातील कोणते मंडल पूर्णतः सोम या देवतेस समर्पित आहे? नववे. इसवी सन पूर्व 800 ते इसवी सन पूर्व 600 हा काळ कोणत्या युगाशी संबंधित होता? तर याचं उत्तर आहे ब्राह्मण युग. गायत्री मंत्र कोणत्या ग्रंथात आढळतो? उत्तर ऋग्वेद. पुढचा प्रश्न, योगदर्शन कोणी लिहिले? पतंजली यांनी. सुरुवातीच्या वैदिक साहित्यामध्ये कोणत्या नदीचे वर्णन सर्वाधिक आढळते? उत्तर सिंधू. उपनिषद काळातील शासक राजा अश्वपती कुठले शासक होते? कैकय येथील. पुढचा प्रश्न, वैदिक नदी कुभा चे आताचे स्थान कोठे आहे? उत्तर अफगाणिस्तानात. पुढचा प्रश्न, चरक संहिता पुस्तक कशावर आधारित आहे? चिकित्सा. वैदिक युगामध्ये कोणती शासन प्रणाली लोकप्रिय होती? उत्तर गणतंत्र. सर्वात प्राचीन वेद कोणता आहे? ऋग्वेद. पुढचा प्रश्न, कोणत्या वेदात काळी जादू आणि वशीकरण संदर्भात सांगितलेले आहे? अथर्ववेदात. पुढचा प्रश्न, ऋग्वेदात एकूण किती मंडल आहेत? 10. कोणता वेद अंशतः गद्य रूपात आहे? यजुर्वेद. ऋग्वेदिक युगातील प्राचीन संस्था कोणती होती? विदथ.
ब्राह्मण ग्रंथात सर्वात प्राचीन कोणता ग्रंथ आहे? ब्राह्मण ग्रंथात सर्वात प्राचीन शतपथ ब्राह्मण हा ग्रंथ आहे. गोत्रव्यवस्था केव्हा अस्तित्वात आली? गोत्रव्यवस्था उत्तर वैदिक काळात. पुढचा प्रश्न, अनुलोम विवाह म्हणजे काय? अनुलोम विवाह. उत्तर, उच्च वर्णातील पुरुषाचा निम्न वर्णातील स्त्रीशी विवाह या विवाहास अनुलोम विवाह म्हणतात. पुढचा प्रश्न, प्रतिलोम विवाहाचा अर्थ काय आहे? निम्न वर्णातील पुरुषाचा उच्च वर्णातील स्त्रीशी विवाह. पुढचा प्रश्न, वैदिक युगात यव कशाला म्हणत होते? यव. उत्तर, सातू. व्रीही शब्द कशासाठी वापरला जात होता? व्रीही. वैदिक काळामध्ये व्रीही हा शब्द तांदूळ या धान्यासाठी वापरला जात असे. पुढचा प्रश्न, सर्वात प्राचीन पुराण कोणते आहे? मत्स्य पुराण. पुढचा प्रश्न, ऋग्वेदात सर्वात पवित्र नदी कोणत्या नदीला मानले जाते? ऋग्वेदात सर्वात पवित्र नदी कोणत्या नदीला मानले आहे? तर याचं उत्तर आहे सरस्वती. पुढचा प्रश्न, वैदिक समाजाचे आधारभूत एकक काय होते? उत्तर, कुटुंब. पुढचा प्रश्न, ऋग्वेदात अगण्य शब्दाचा प्रयोग कोणासाठी केला आहे? अगण्य. उत्तर, गाय. पुढचा प्रश्न, गायत्री मंत्राची रचना कोणी केली आहे? गायत्री मंत्राची रचना विश्वामित्र यांनी केली आहे. पुढचा प्रश्न, अध्यात्म ज्ञानावर नचिकेता आणि यम यांचा संवाद कोणत्या उपनिषदात आढळतो? अध्यात्म ज्ञानावर नचिकेता आणि यम यांचा संवाद कठोपनिषदात आढळतो. पुढचा प्रश्न, मीमांसाचे लेखक कोण आहेत? जेमिनी. अष्टाध्यायी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? पाणिनी. आर्य या शब्दाचा अर्थ डॅश असा आहे. आर्य या शब्दाचा अर्थ आहे श्रेष्ठ.
उत्तर वैदिक काळातील वेदविरोधी आणि ब्राह्मणविरोधी अध्यापकांना काय म्हणत? श्रमण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.